तुम्ही कधी Red car theory आणि ऑरेंज पील थिअरी याबद्दल ऐकलं आहे का? Red car theory ही जीवनातील संधी ओळखण्यासाठी आहे आणि ऑरेंज पील थिअरी ही तुमचा जोडीदार तुमच्यावर किती प्रेम करतो हे जाणून घेण्यासाठी आहे. चला तर मग आजच्या व्हिडिओमध्ये आपण या दोन थिअरीजची माहिती जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी प्राध्यापिका Padmaja Punse निंगोट आपले मनपूर्वक स्वागत करते. Red car theory ही एक साधी कल्पना आहे जी आपल्याला जीवनाबद्दल मौल्यवान धडा शिकविते. संधी आपल्या आजूबाजूलाच असतात, पण जोपर्यंत आपण सक्रियपणे लक्ष देत नाही तोपर्यंत त्या आपल्याला दिसणार नाहीत. रेड कार सिद्धांत हे समजून घेण्यासाठी चला आपण एका सोप्या प्रयोगाने सुरुवात करूया. समजा तुम्हाला एखाद्या व्यक्तीने असे विचारले की आज तुम्ही बाहेर गेला होता तर आज किती रेड कार पाहिल्या, तर तुमचं उत्तर काय असेल? रेड कार आठवत नाही बुवा, लक्ष नाही. पण समजा जर त्या व्यक्तीने असे म्हटले की उद्या मी तुम्हाला प्रत्येक गाडीसाठी पाचशे रुपये देणार आहे, आणि मग आपण बाहेर गेल्यावर काय करणार की आपल्या आजूबाजूला रेड कार जात आहे त्याची आपण माहिती घेणार, नोंद घेणार. म्हणजे रेड कार ह्या कालही होत्या, आजही आहेत आणि दररोजच त्या आपल्या आजूबाजूनी जात असतात. पण आपण आज काय केले? आज आपण लक्ष देऊन सक्रियपणे त्याकडे म्हणजे त्याचं लक्ष देऊन सक्रियपणे आपण त्याची नोंद घेतली. Red car theory ही एक मनोरंजक संकल्पना, व्हिज्युअलायझेशनची शक्ती, आकर्षणाचा नियम आणि तुमची ध्येय साध्य करण्याकरिता सकारात्मक विचारसरणीच्या महत्त्वाभोवती फिरते. लाल गाडीचा सिद्धांत हा केवळ रेड कार लक्षात घेण्यासाठी नाही, तर ही एक तुमच्या जीवनातील संधी ओळखण्यासाठी एक व्यापक आणि एक रूपक कल्पना आहे. रेड कार ही जी असते ही एक आपल्याला म्हणजे एक असं सांगितलेलं आहे की Red car theory, तर जीवनात आलेल्या संधी, जसं की आपल्या जीवनामध्ये अनेक संधी येतात, करिअरच्या संधी, त्यानंतर जिज्ञासू राहणे, सतत शिकणे, बदल स्वीकारणे, कनेक्ट अँड नेटवर्क, एकमेकांशी कनेक्ट राहणे. तर ह्या ज्या संधी असतात ह्या आपल्याला आपल्या समोरच असतात, पण आपण त्याकडे सक्रियपणे लक्ष देत नाही. म्हणजे कधीकधी ह्या संधी ज्या आपल्याला चुकलेल्या संधी किंवा हुकलेल्या संधी आपण म्हणतो त्या आपल्या डोळ्यासमोरच म्हणजे लपून बसलेल्या असतात आणि त्याकडे अधिक लक्ष देणे हे गरजेचं असते. संधीचं सोनं करणे असं म्हणतात. म्हणून सक्रियपणे लक्ष देऊन आलेल्या संधीचा फायदा करणे हे अत्यंत गरजेचे आहे. दुसरी थिअरी आपण बघणार आहोत, ऑरेंज पील थिअरी, संत्र्याच्या सालीचा सिद्धांत. ही थिअरी टिकटॉकवर सध्या खूप गाजत आहे. तर संत्र्याच्या सालीचा सिद्धांत काय आहे की समजा तुम्ही तुमच्या जोडीदाराला एखादं छोटंसं काम सांगितलं की माझ्याकरिता संत्रा सोलून द्या आणि तुमच्या जोडीदाराने ते काम आनंदाने हसत आणि कोणतेही आढेवेढे न घेता तुम्हाला संत्रा सोलून दिला आणि डिशमध्ये सर्व करून दिला, तर तुमचा जोडीदार हा तुमची काळजी घेतो, तुमच्यावर प्रेम करतो असं ही थिअरी सांगते. छोटी छोटी सेवा करणारा जोडीदार असणे हे निरोगी नातेसंबंधाचे लक्षण आहे. जेव्हा खरोखरच आपल्याला सेवा करण्याची गरज असते, तुम्ही आजारी असाल किंवा एखाद्या खडतर पॅचमधून जात असाल, तर अशा वेळेस सेवा करणारा जोडीदार असणे अत्यंत आवश्यक आहे. तर टिकटॉकवर गाजणारी ही थिअरी म्हणजे खऱ्या प्रेमाची लिटमस चाचणी आहे असं ही थिअरी सांगते. तर ह्या ऑरेंज पील थिअरीमध्ये तीन गोष्टी आपल्याला सांगितलेल्या आहेत की प्रेमाची भाषा स्वीकारा. आता प्रेमाची भाषा म्हणजे काय की एकमेकांना पुष्टीचे शब्द वापरा, एकमेकांची सेवा करा. दुसरं आहे संप्रेषण शैली, म्हणजे संवाद साधने, विचारांची देवाणघेवाण करणे. आणि तिसरं आहे एकत्र काम करण्याची क्षेत्रे. जर तुम्ही एकत्र काम करत असाल तर एकमेकांच्या कामाचं कौतुक करा आणि कामाबद्दल शेअर करा. तर हे झालं आहे या थिअरीबद्दल. आणि याच थिअरीमध्ये आणखी हे सांगितलेलं आहे की जर तुमच्या जोडीदाराने संत्रा सोलण्यास, संत्र्याची साल काढण्यास नकार दिला तर तो तुमच्यासाठी एक प्रमुख लाल ध्वज आहे, म्हणजेच धोक्याची सूचना आहे.
तर संत्र्याच्या सालीचा हा एक सोपा प्रयोग सध्या सोशल मीडियावर ज्वलंत प्रवचन निर्माण करत आहे आणि संत्र्याच्या सालीचा सिद्धांत, ऑरेंज पील थिअरी ही सेवेच्या कृतीशी जोडलेली आहे. तर ह्या दोन्ही theories, red car theory and orange peel theory, ह्या आपण आपल्या स्वतःच्या जीवनामध्ये सुद्धा पडताळून पाहू शकतो. असेच हसत राहा, आनंदी राहा. पुन्हा भेटूया माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत नमस्कार.